नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवतोय मालवणी पद्धतीने काकडीचं धोंडास आणि ते सुद्धा तांदळाचं. आणि आज मी ते पहिल्यांदाच बनवते. तर बघा, तांदूळ आपण एक वाटी असे स्वच्छ धुतले आणि रात्री एका कपड्यावर सुकत घातले. तांदूळ कुठचेही असू देत, असं काही नाही आहे की गावठीच पाहिजे असं. हे मी चक्क रेशनचे घेतलेत बघा तांदूळ. आणि टेस्ट तर मी तुम्हाला सांगेन या धोंडाची, म्हणजे रवा कुठचा आणि तांदूळ कुठचा हे कळत नव्हतं, एवढी टेस्ट छान झालेली. तर बघा, असं जर थोडं नरमपणा असतो ना, मग तव्यावर थोडेसे गॅस स्लो ठेवायचा आणि गरम, नुसते गरम करून घ्यायचे तांदूळ, कारण रवा तयार व्हायला पाहिजे म्हणून. कारण तांदूळ आपण रात्री घरातच सुकवतो ना, उन्हात नाही सुकवत, त्याच्यामुळे आपण थोडंसं गरम करून घ्यायचं त्यांना कुरकुरीत. आणि असं स्लो गॅसवर पण, हां, फास्ट नाही, काळे नाही करायचे. असा रवा तयार करायचा. आणि त्याच्यात हे जे थोडं बारीक होतं, आता सारखाच रवा होत नाही ना, थोडा त्याच्यात बारीक पिठासारखं होतं, तर ते चाळून आपण बाजूला करायचं. ते बाजूला का करायचं त्याचं कारण पुढे सांगते मी. आता इथे आपण अशी काकडी कट करून घेऊया. तर इथे बघा, मी काकडी जी दाखवली आहे ना, ते ही काकडी आणि ह्याच्याबरोबर एक चिबूड आमच्या गावातल्या माणसाने मला आणून दिलेला. तर बरेचसे पूर्वीचे व्हिडिओ जे माझे आहेत ना, तर त्याच्यात मला भाज्या ब किंवा अळंबी गेल्या वर्षी, यावर्षी मात्र मी फसले, अळंबी काही कोणी मला दिली नाही आणि वाट बघत राहिले, कारण कसं विश्वासू माणसांकडून घेतली तर काय टेन्शन नसतं, पण मार्केटमधून जर आपण आणली ना तर भीती वाटते, विषबाधा वगैरे होईल. तर इथे बघा, आपण अशी काकडी कट केली. तर अशी कोकणात ना खूप चांगली माणसं आहेत जी पैसे नाही बघत, तुम्हाला असंच वस्तू जर तुमची ओळख आहे ना तर आणून देतात घरी, आपल्या बागेत काय असेल ते. तर हे त्यांच्या बागेतली काकडी आणि एक मला चिबूड दिलेलं आहे. चिबूड तुम्हाला उद्या वगैरे दिसेल बघा माझ्या चॅनेलवर. तर इथे आपण काकडीतल्या बिया सगळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि आपण काकडी अशी किसून घेतोय. तुम्ही साल काढून मिक्सरला लावलं ना तरी चालेल, पण मला ह्याच्यावर सोपं वाटतं, पटकन घासली जाते आणि साल असल्यामुळे आपल्याला हात पण सेफ राहतो आणि किसणं पण छान होतं त्याचं. आणि मी काय करते, थोडा किस ना तसाच ठेवते आणि बाकीचा असतो तो मी बारीक करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. तो एवढ्यासाठीच की आपले जे तुकडे कट करतो ना तर ते व्यवस्थित होत नाहीत. हे कसं दोऱ्यासारखं असं लांब लोंबत राहतं ना, किंवा खायला पण थोडं डिस्टर्ब करतं, म्हणून ते थोडं मिक्सरवर फिरवून घ्यायचं. आता बघा, माझा किस आहे ना तो पूर्ण हा एक पेला झाला आहे आणि माझा सॉरी, माझे तांदूळ आहेत ते एक पेला आहेत आणि किस आहे तो दीड पेला आहे. हे बघा, हे सगळं पाणी वगैरे घेऊन दीड पेला झाला आहे. तर मी गूळ पण ना ह्याला बरोबर दोन पेले जर आपला किस झाला तर एक पेला वापरायचा, तर मी पाऊण पेला वापरला इथे गूळ. तुम्हाला मी व्यवस्थित प्रमाण सांगते म्हणजे चुकायला नको, असं काही नाही आहे. तुम्ही नाही प्रमाण बघता सुद्धा केलं तरी धोंडास हे तुमचं चांगलंच बनणार आहे, पण मी तरीसुद्धा सांगितले तुम्हाला इथे एक पेला आपले तांदूळ आहेत, दीड पेला आपले काकडीचा किस आहे आणि पाऊण पेला आपला गूळ आहे. जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर एक पेला गूळ केला तरी काही फरक पडणार नाही आहे, पण हे प्रमाण व्यवस्थित लक्षात ठेवा. आता इथे बघा आपण पॅनमध्ये तूप टाकलंय आणि ह्या तांदळांना आधी आपण म्हणजे हा जो रवा तांदळाचा करून घेतलाय ना ह्याला आपण व्यवस्थित आधी फिरवून घेतलं आणि नंतर थोडा त्याच्यापेक्षा बारीक झालेला जो चाळून घेतलेलं थोडंसं पिठा टाईप रवाळ होतं ना ते नंतर ओतलं, नाहीतर मग ते काय होणार एकदम टाकलं तर करपणार. म्हणून आधी थोडा जाडसर असा हे असतो ना भरडा, तो आधी परतून घ्यायचा थोडा वेळ आणि नंतर मग तो बारीक झालेला त्याच्यात ओतायचा आणि तोही खमंग भाजायचा जसं आपण रवा भाजतो तसा. त्यानंतर ना आपण हे सगळं मिश्रण आहे ते एकत्र केलं आहे, म्हणजे जो काकडीचा किस होता, बी गाळून घेतलेली त्याचा रस होता, त्याच्यानंतर आपण गूळ घातला एक वाटी, तो मिक्स केला, म्हणजे पाऊण वाटी आहे, मी असं चेपून चेपून नाही भरले, पाऊण वाटीच आहे तो. आणि त्यानंतर आपण शेंगदाण्याच्या डाळी अख्ख्याने टाकल्या, थोडंसं असं मी रवाळ करून घेतलं आणि टाकले, हळद टाकली, चिमूटभर आपण मीठ टाकलं ह्याच्यामध्ये आणि वेलची आणि जायफळची पावडर टाकून हे मिश्रण ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गूळ वितळायला द्यायचा. मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने काकडीचं धोंडास कसं करायचं, अगदी तुम्ही जॉबला वगैरे असाल ना तरीसुद्धा पटकन करून ते शनिवारी रात्री लावलात की रविवारी नाश्त्याला खायला हे तयार होणार आहे तुमच्यासाठी. तर बघा मिश्रण गूळ पूर्ण वितळला, मिश्रण तयार झालं. आता कुकरच्या डब्यामध्ये मी एक केळीचं पान ठेवलं आहे. जर तुमच्याकडे केळीचं पान हळदीचं पान नसेल तर तुम्ही कुकरच्या डब्याला ना थोडंसं तूप लावायचं आणि हे मिश्रण त्या डब्यामध्ये ओतायचं आणि कुकरमध्ये ह्याच्या चार ते पाच शिट्या करायच्या आणि किमान तीन तासानंतर हे धोंडास खोलायचं, म्हणजे गार झाल्यावर. तर आता त्याच्यावरती मी बघा हळदीच्या पानाचा ना वास खूप छान येतो म्हणून वरून पण मी हळदीची पानं लावली आहेत. जर असतील मार्केटमध्ये तुम्हाला मिळत असतील तर तुम्ही हळदीचं पान टाकून बघा किती टेस्टी लागतं आपलं काकडीचं धोंडास ते. तर इथे बघा मी कुकर बंद केला, शिट्ट्या केल्या, थंड केला आणि काढला. हा बघा आता इतका मस्त जसा केक होतो ना केक तयार, तसं आपलं हे धोंडास तयार झालेलं आहे. तर असं मी दाखवते ना त्या अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही इडलीच्या भात पात्रात सुद्धा असं वाफेवर ठेवू शकता. होतं किमान सांगते मी पंधरा ते वीस मिनिटात तयार होतं, पण कुकरला एकदा लावून घेतलं, शिट्ट्या झाल्या की आपण मोकळे होतो ना. मग सगळ्यात सोपी पद्धत मला ही वाटते, तर मग मी हीच करते. तर बघा मी हे पहिल्यांदा तांदळाचं धोंडास बनवले, ते सुद्धा बघा किती छान झालंय तयार ते. कारण माझ्या घरी मुलांना ना रव्याचंच आवडतं, त्यांना कळलं पण नाही की हा रवा आहे की तांदूळ आहे ते. फक्त मुलं म्हणतात यावेळेस रवा आपल्याला बारीक मिळाला ना, कारण हे धोंडास थोडं असं खसखशीत होतं ना, ते थोडं बारीक रवा होता ना, त्याच्यामुळे त्यांना वाटलं की रवाच बारीक मिळालाय, पण चवीत काही फरक झालेला नाही, चव अफलातून होती. तर बघा असं करून आणि नक्की खाऊन पण बघा आणि किती तुकडे छान पडत आहेत ते पण बघा तुम्ही. इतकं मस्तपैकी धोंडास बनलेलं आणि इतकं सोपं आहे धोंडास बनवणं. पूर्वीच्या काळी कसं आजीलाच बनवावं लागायचं, शक्यतो आपल्या आयांना वगैरे येत नव्हतं. इथे असं आपलं धोंडास तयार झालंय.